असं म्हणतात, आनंदाला वयाचं बंधन नसतं. नातीचं लग्न आणि डोक्यावर पदर घेत आजीबाईंचा गावरान डान्स तुम्ही बघून खरोखरच आजीचं या कौतुक कराल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आजीबाई डान्स करत आहेत. ही लग्नाची वरात आहे. डान्स करत असलेल्या आजीबाईच्या नातीचं लग्न असल्याचं सांगण्यात येत आहे. तर मुलींच्या ग्रुपमध्ये आजीबाईने केलेला डान्स पाहून आपणही थक्क व्हाल. विशेष म्हणजे त्या आपल्या पदराची काळजी घेतात. पदर खाली पडला आणि आजीने आपला डान्स थांबवला. मुलींच्या ग्रुपसोबत आजीबाईंनी केलेला हा डान्स पाहून आपणही थक्क व्हाल आणि कौतुकसुद्धा कराल. नेटकऱ्यांना आजीचा हा डान्स चांगलाच आवडलेला असून त्यावर भन्नाट कमेंटसुद्धा येत आहेत. आनंदाला वयाची मर्यादा नसतं याचा प्रत्यय तुम्हाला या व्हिडिओमधून येईल. तर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओनं अनेकांचं मन जिंकून घेतलेलं आहे. नातीच्या लग्नात डान्स करणाऱ्या या आजीला पाहून हौसेला मौज नसते हेच सिद्ध होत आहे.